मराठी साहित्य विश्वात एक प्रतिभावंत कादंबरीकार म्हणून परिचित असलेले देगलूर तालुक्यातील धनगरवाडी येथील ज्येष्ठ कादंबरीकार बाबू बिरादार यांच्या संभूती या कादंबरीची चित्रपटासाठी निवड करण्यात आली आहे. मुंबई येथील पटकथा व संवाद लेखक संजय पाटील, सुनील पाटील यांचे धनगरवाडी येथे बाबू बिरादार यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी कवी लक्ष्मण मलगिलवार, डॉक्टर मिलिंद शिकारे, हनुमंत पाटील बिरादार, ज्ञानेश्वर पाटील बिरादार आदी जण उपस्थित होते. मराठी चित्रपटसृष्टीतील एक नामवंत हस्ती, पटकथा व संवाद लेखक संजय पाटील यांनी कादंबरीकार बाबू बिरादार यांची 1 मे रोजी देगलूर तालुक्यातील त्यांच्या राहत्या गावी धनगरवाडी येथे जाऊन भेट घेतली. भेटीदरम्यान संभूती कादंबरीवर चित्रपट होणार असल्याचे सांगत बाबू बिरादार यांच्या सोबत पुढील कामासंबंधी चर्चा करण्यात आली. चित्रपट निर्मितीसाठीचे लेखी करारपत्राद्वारे संपूर्ण हक्कासाठी परवानगी घेत बाबू बिरादार यांना त्यांच्या परिवारासमक्ष संजय पाटील व सुनील पाटील यांनी कराराच्या नियम अटी पूर्ण करून घेत करारपत्राची प्रत देण्यात आली. मराठी साहित्यातील एक मोठ्या उंचीच्या लेखकाचा हा सन्मान कौतुकाचा आहे. संभूती कादंबरीच्या निमित्ताने बाबू बिरादार यांनी देगलूर परिसरातील कथानक साकार केले. आता हे कथानक चित्रपटातून दिसणार असल्यामुळे मराठी साहित्य वर्तुळात बाबू बिरादार यांचे कौतुक केले जात आहे.
एक मिनिट ऐक, तू थांब. सर, तुम्ही काढलं ते कॉमन घेतले असते. तुम्ही करून धरा, तुम्ही जा, तू ये.
या या.
तुम्ही जा.
मी काढतो सर.
मामा, तुम्ही थांबा की. तुम्ही इकडे या.
ज्याला मराठी भाषा कळते, साहित्य कळतं, त्याला मोह होणारच त्यावर सिनेमा काढायला. कावडवर मला बोलले होते पुणे फेस्टिवलला.
तुम्ही.
आपले नाशिकवाले.
विनायक दादा ते पण साहित्याचे फार मोठे वाचक, फार भक्त माणूस आहे.
नाही नाही, नको चालेल.
नाही नाही, या, या. आपले आपले नाही नाही, असं
या काढूया फोटो. नाही तुम्ही या ना,
दोघांच्या मध्ये थांबा.
पाटील इथे समोर या तुम्ही.
हा.
या या तुम्ही या.
समय.
तुझा फोन घे. लिहून तयार झालं, पटकथा, संवाद, गाणी, ते सगळं अख्खं बंच लिहून त्यांना 3 प्रती द्यायचं असतं. ती भरून ते सही शिक्का मारून देतात. ते कोणी विषयाची चोरी करू नये म्हणून
तर हा, आणि त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर सही घेतात पेजवर ना.
प्रत्येक पेजवर सही शिक्का असतो त्यांचा. मग ते केलं की मी परत एकदा येतो. आणि समजा तुम्ही मग देगलूरला असला तर देगलूर, नाही तर मग इकडे येतो. एक महिन्याचा कालावधी जाईल त्याला. सही आणि तुमची सही, माझी सही, आणि मला वाटतं खाली तुम्ही तिघे आणि अजून कोणतरी असेल.
दोन साक्षी. हा.
पेन
दुसरं बघू, डायरी बघू, ज्ञान.
नाही,
दुसरा पाहिजे का कागद?
डायरी एखादं घे कागद
हा, खाली हात धरायला
इथं वर.
इथं करा, याच्या नावाच्या वर.
हा, इथं नावाच्या वर डायरी.
डायरी काय करा, ते पान पलटा, एकदम हार्डबोर्ड पण लागा.
तू करून दे.
साहेब बघायला तुम्ही हात हलायला ना.
मांडीवर घेऊन करा वाटल्यास.
मांडीवर घ्या पाटील.
तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं.
हा.
आता इथं काय करूया, धरायला नाही घेऊया डायरी. हे असं करा आणि जरा त्यांना हाताला इथे
हम्म. हे.
तारीख टाकली तरी चालेल. तारीख टाकते.
तारीख टाका
30/4.
30/4/24 करा. हां,
या.
या
ये या. तुम्ही बसा ना, खुर्ची घ्या तिथे.
या.
एक खुर्ची द्या तिकडे.
ती खुर्ची द्या ना. चौघांच्या लागते सगळ्या, दोन दोन, एक एक दोन.
सह्या घ्यायचं.
अग्निकाष्ठ आहे मॅम, दोन प्रती आहेत. तिथे ठेवलं तर बरं. हां, करू दे.
माणसं बहुत जास्त.
आता आम्ही कशाला म्हणा दिवसाचं. तारीख टाका 30/4/24 करून टाका.
आणखी एक लिवायची इच्छा होती पण त्यांची.
काय म्हणताय?
हा, आणखी एक लिवायची इच्छा होती पण त्यांची ते हात न चालल्यामुळे.
लिहायचं. हां, हे वाचा. नाही, आता बोलत गेलं की ते रेकॉर्डिंग होत राहते तसं.
आत्ता त्यांना तेच म्हटलं, तुम्ही बोलत राहा, हळूहळू बोलत राहा, ते रेकॉर्डिंग होतं आणि ते आपोआप टाईप पण होतं गुगलवर.
हां, टाईप होते, हां, गुगलवर.
आले आलंय सर सोय सगळं. तुम्ही पण या ना.
या
चेक नाही दिसलं चालेल, कलाकृती दिसू दे. थांब थांब, काढा
सर,
तुम्ही हात लावा ना. डायरी.
मराठी साहित्यातील एक नामवंत कादंबरीकार बाबू बिरादार यांची संभूती ही कादंबरी चित्रपट निर्मितीसाठी तुम्ही निवडलेली आहे, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल किंवा ही कादंबरी का निवडली गेली आहे?
मी मुळात ह्या म्हणजे त्यांच्या साहित्याचा फार मोठा वाचक म्हणण्याचा भक्त आहे मी त्यांचा, बाबू बिरादार सरांचा. कारण मराठी साहित्याने दुर्दैवाने त्यांची साहित्य विश्वाने जेवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दखल घ्यायला पाहिजे ती घेतली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि मी आभार मानतो विश्वास पाटलांचे. विश्वास पाटलांनी एक दिवस मला 2 वर्षापूर्वी सांगितलं की संजय, या या नावाचे लेखक आहेत मराठी साहित्यात, तुला माहीत आहे? तर म्हणलं नाही माहीत. अरे आपण करंटे आहोत म्हणे, आपण एवढ्या मोठ्या लेखकाचं नाव आपल्या ध्यानीमनी नसतं, तर ही चुकीचं आहे आपलं, आणि ती कादंबरी वाच. आणि त्यांनी पहिल्यांदा मला अग्निकाष्ठ वाचायला सांगितलं. मी अग्निकाष्ठ वाचली, इतका प्रभावित झालो, म्हणजे त्यातली शब्दकळा, स्त्री पुरुष नातेसंबंधांवरचं भाष्य, त्यातला निसर्ग. मग नंतर मग मी अंतपुरुष वाचली आणि मग शेवटी मी संभूती वाचली. हे तिसरी क्रमाने, पुढच्या सगळ्या वाचतच आहे. संभूती वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, कारण मी नेहमी चांगल्या साहित्यकृतींच्या शोधात असतो. म्हणजे जोगवा लिहिताना सुद्धा मी माझे गुरु राजन गवस सरांच्या 2 कादंबऱ्या, चौंडकं भंडारभो आणि चारुता सागर, म्हणजे डी. डी. भोसले सरांची दर्शन नावाची कथा, त्याच्यावर लिहिलं होतं. विश्वास पाटलांच्या पांगिरा कादंबरीवर पांगिरा का सिनेमा लिहिला. आनंद भटकरांच्या, अशोक भटकरांच्या 72 मैलवर 72 मैल एक प्रवास लिहिला. नंतर बाबा भांड यांच्या दशक्रिया कादंबरीवर दशक्रिया लिहिला. त्यामुळं एक असं विलक्षण अद्भुत असा अनुभव देणारी साहित्यकृती, कादंबरी किंवा कथा वाचण्यात यावी म्हणून मी झपाटल्यासारखं वाचत होतो आणि त्यात माझ्या हातात हा फार मोठा खजिना सापडला. म्हणजे ही कादंबरी इतकी विलक्षण, अद्भुत आणि अप्रतिम आहे, म्हणजे ते शब्दांमध्ये मांडणं अवघड आहे. म्हणजे इंद्रजित भालेरावांनी त्याची जी प्रस्तावना लिहिलेली आहे ती प्रस्तावना वाचल्यानंतर माणसाच्या लक्षात येतं आणि मग कादंबरी पूर्ण वाचतो आपण, लक्षात नंतर कळतं की इंद्रजित भालेरावांनी किती विलक्षण पद्धतीने आणि प्रतिभाशाली पद्धतीने समीक्षा केली त्याची. कारण नुसती साहित्यकृती उच्च दर्जाची असून चालत नाही, तिचं मूल्यमापनसुद्धा तेवढ्याच वरच्या दर्जाने व्हावं लागतं. तर त्या बाबतीत ही कादंबरी सुदैवी असं म्हणतो मी. आणि मी स्वतःला सुदैवी समजतो की अजून त्याच्यावर बऱ्याच लोकांची नजर गेली होती, पण त्यांना ते जमलं नव्हतं. काही त्यांच्या काही अडचणी असतील, त्या सर्जनशील अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, कारण शेवटी ती इंडस्ट्री आहे, त्याला सगळे गोष्ट योग जुळून यावे लागतात. पण या बाबतीत मात्र आता योग जुळून आला आहे आणि मी स्वतःला मगाशी म्हटलं तसं सुदैवाने नशीबवान समजतो की मला विश्वास पाटलांमुळे एवढा मोठा लेखक समजला, त्यांच्या साहित्यकृती कळल्या आणि प्रत्यक्ष आज भेटण्याचा योग आला, त्यांच्याकडून चित्रपटासाठी हक्क घेण्याचा मला योग आला. तर हे माझ्यासाठी फार माझ्या आयुष्यातली आनंदाची घटना आहे, खूप अभूतपूर्व अशी घटना आहे. आणि आता त्या अस्सल साहित्यकृतीला न्याय देणं, पटकथा, संवाद, गाणी त्या तानीच्या व्यक्तिरेखेला तिची सासू भीमा, तिची होणारी सवत, ती तीन इतकी विलक्षण कॅरेक्टर्स आहेत. किंवा अगदी तानीची आई अंजनाबाई केवढं सुंदर कॅरेक्टर आहे. किंवा तानीचा सासरा जो आहे किंवा तिचा जो कमी वयात नवरा मरण पावतो सिंधीच्या बनात, नागराजाचा दंश होतो, हे फार अफाट. त्यातलं नाट्य जे आहे ते इतकं गुंगवून आणि खिळवून ठेवणार आहे. आणि सगळ्या कला त्यातल्या व्यक्तिरेखा ह्या अस्सल आहेत, सगळे घटना प्रसंग अस्सल आणि अप्रतिम आहेत. आता माझा पटकथा लेखक म्हणून फार मोठा कस आहे, माझ्यासाठी आव्हान आहे आणि ते सरांच्या मार्गदर्शनाखाली मी पूर्ण करेन असा मला विश्वास आहे. Thank you.
बाबू बिरादार हे साहित्य विश्वामध्ये उपेक्षित लेखक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा त्यांना म्हणावा तेवढा न्याय मिळाला नाही आहे. तर हे कितपत म्हणजे साहित्य विश्वाचं हे आपण दुर्दैव म्हणावं का लेखकाचं?
नाही, हे लेखकाचं दुर्दैव आहे ते. शेवटी कसं आहे, तहानलेल्याने विहीर शोधायची असते. जे अस्सल वाचक आहेत त्यांनी शोधायला पाहिजे होतं कुठे आहेत बाबू बिरादार, कुठे राहतात, त्यांना येऊन भेटायला पाहिजे होतं. जी मला आज यावंसं वाटलं, मी रात्रभर प्रवास करून आलो देवगिरी एक्सप्रेसने, नंतर आता 3 तास प्रवास करून मी आलो इथून, तर ती माझी मानसिक गरज आहे. अस्सल वाचकांपर्यंत ती कादंबरी पोचली नसेल, पण आता या निमित्ताने तर ती पोचेल सिनेमामुळे, अशी अपेक्षा करूया. वाचक संवेदनशील आहेत मराठीतले, पण का कोणास ठाऊक दुर्दैवाची बाब आहे की त्यांच्यापर्यंत का पोचली नव्हती कादंबरी. ते दुर्दैव वाचकांचं आहे, लेखकाचं आणि त्याच्या अस्सल साहित्यकृतीचं नाही, त्या ह्या कादंबरीचं दुर्दैव नाही ते.
ग्रामीण भागातील अनेक विषयांचा हुंदका म्हणजे बाबू बिरादारांची कादंबरी असे समजली जाते आणि वाचक मानतातही त्या गोष्टीला. परंतु बरेचसे वाचक यांच्या साहित्यापासून दूर आहेत, म्हणजे त्यांच्यापर्यंत हे साहित्य पोहोचलेलं नाही आहे.
नाही, आत्ता आपली जबाबदारी, ज्यांना ज्यांना बाबू बिरादार नाव कळलंय आपण ते न्यायला पाहिजे. कारण कित्येक दशकानंतर असा निसर्ग आला, कित्येक दशकानंतर मराठी साहित्यात अशा जिवंत व्यक्तिरेखा आल्या हाडामासाच्या, आणि ते त्यांचं रेखाटन जे आहे म्हणजे काही वेळा असं वाटतं की त्यातला तो रसगंध म्हणतो ना आपण, हा आपण अनुभव घेतोय की काय, किंवा मला स्वतःला ती कादंबरी वाचताना मी चित्रपट बघतोय की असा भास. आणि असं ज्यावेळी होतं त्यावेळी पटकथाकाराला आव्हानही असतं आणि सोपंही होतं त्यात, कारण जीव गुंतत जातो त्या कादंबरीत. असं खूप कमी साहित्यकृतींच्या बाबतीत घडतं या कादंबऱ्या किंवा कथा वाचताना की तुम्ही तुमचे स्वतःचे राहत नाही, तुम्ही त्या कादंबरीवर तुम्ही चालत राहता, त्यातल्या घटनांचे साक्षीदार होता, त्यातली एक व्यक्तिरेखा होता तुम्ही, तुम्ही पंच म्हणून तिथे उभे असता ते घडत असताना. तानीचा आणि भीमाबाईचा जो नदीकाठावरचा संवाद आहे, ज्या पद्धतीने तानी खळाळून हसत असते, ती दटावत असते, पण एक केवढं गोड नातं आहे ते सासू सुनेचं. म्हणजे ती क्रमाक्रमाने तिची आई होते, तर कधी तानीच भीमाची स्वतःच्या सासूची आई होते. हे फार विलक्षण आणि अद्भुत आणि खिळवून ठेवणार आहे.
तर या कादंबरीमधला जो विषय आहे तो जिव्हाळ्याचा आहेच मुळात, परंतु हा विषय जो आहे आता तुमच्या निमित्ताने, चित्रपटाच्या निमित्ताने आता सर्वदूर पोहोचणार आहे. आजचा हा दिवस म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी आणि कादंबरीकारासाठी.
शेवटी ही कादंबरी तुम्ही निवडलात आणि या निवडीच्या पाठीमागे ती जी काही भूमिका होती तुम्ही स्पष्ट केलेलीच आहे. तर हा मराठीमध्ये येणार का चित्रपट का हिंदीमध्ये?
नाही, मराठीमध्ये येईल तो आणि साता समुद्रापार जाईल. आणि मराठी सिनेमे भाषेसाठी राहिलेले नाहीत. मुळात सिनेमाला तो कुठल्या, तो प्रादेशिक भाषेत आहे की तो हिंदीमध्ये आहे किंवा कुठल्या ह्याच्यात. आता साऊथचे फिल्म बघा ना, सगळं समुद्र पार करून जातात. आपले असंख्य मराठी सिनेमे आहेत आज अभिमानाने डोक्यावर घेऊन नाचवावे.
हो, नाही, मराठीला चांगले दिवस आलेत असंच म्हणावं लागेल थोडक्यामध्ये आपण.
आहेत, आहेत, निश्चितच आहे. आणि भाषेचा अडसर हा विषयच नाही आहे, पण सिनेमा करणार मराठीतच, पण मराठीतच सिनेमा होईल आणि तो मराठीत आहे मागे राहणार नाही. तो वेगळ्या महोत्सवांमध्ये जाईल त्याच्या कर्तृत्वावर, गुणवत्तेवर आणि सगळ्या जगभर नाचून डंका मिरवून झेंडा फडकवून येईल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
तुमच्या एकूण 7 कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्या 7 कादंबऱ्यामध्ये संभूती ही कादंबरी आता चित्रपटासाठी निवड केलेली आहे त्या कादंबरीची. तर
खरोखरच आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. त्याचं कारण असं आहे, आतापर्यंत या कादंबऱ्यावर चित्रपट निर्माते दोन चित्रपट काढतो म्हणाले, काढले नाहीत. 15-15 वर्ष, 20-20 वर्ष याला काळ गेला. त्यानंतर एक पत्की नावाचा नाटककार नाटक करतो म्हणून माझ्या मागे लागला आणि बाबा कर म्हणून त्याला हाकत दिले. त्याने नाटक केलं नाही, पुन्हा फोन नाही, काही नाही, काहीच नाही. की एकमेव संजय पाटील.